Dahanu शेगाव पायीवारी आजचा दिवस पाचवा आणि आता मी आहे पिंपळगाव इथे जाणाऱ्या मुंबई धुळे राष्ट्रीय महामार्गावर. जवळच पिंपळगाव आहे आणि सृष्टीचं हे विहंगम दृश्य तुमच्यापर्यंत पोहोचवण्याकरता हा मुद्दाम व्हिडिओ करतोय. हे बघा, आकाशामध्ये गुलाबी रंगाच्या छटा कशा आहेत आणि इतकं सुंदर हे दृश्य आहे. मी या ठिकाणी एका पुलावर उभा आहे. ही नदी आहे छोटीशी आणि पण ते गढूळ पाणी आहे नदीचं, असू दे. आणि इतकं सुंदर दृश्य आहे. हे बघा, आज पाचवा दिवस आहे वारीचा आणि खूप छान आकाशामध्ये हे गुलाबी रंगाच्या छटा संपूर्ण पूर्वेकडे आलेले आहेत. सूर्यनारायणाच्या आगमनाची तयारी. हे बघा, या ठिकाणी काही पक्षी थव्याने आता नुकतेच गेलेले आहेत आणि खूप छान दृश्य आहे. आजचा पाचवा दिवस आहे आणि सर्व वारकरी सुखरूप आहेत. गणेशानंद सरस्वती महाराज आणि गजानन महाराज यांची कृपा. हा बघा, मध्येच छानपैकी एक उसानी भरलेला फुल लोड ट्रक चाललेला आहे. बरोबर आहे, हे जातील तरच आपल्याला साखर मिळणार आहे. हे साखर कारखान्यापर्यंत ऊस गेला तरच आपल्याला साखर मिळेल आणि सकाळचा चहा हा साखरे साखरेशिवाय होत नाही, म्हणजे खूप महत्त्वाची आहे गोष्ट. आपल्या व्हिडिओमध्येच तो आला, पण काही हरकत नाही. आणि इतकं छान दृश्य हे कॅमेऱ्यात कैद करताना मला खूप आनंद होतो आणि वारीचं सुख हे असंच आहे. निसर्गाची बदलत जाणारी रूपं ही तुमच्यासमोर ठेवताना मला अत्यंत आनंद होतो आणि माझ्याबरोबर तुम्ही असेच माझे वारीचे व्हिडिओ बघत राहा. तुम्हाला आमच्या आनंदात सहभागी करून घेण्या इतका दुसरा आनंद नाही आणि म्हणून सर्वांना शुभेच्छा. गजानन महाराजांच्या चरणी सर्वांच्या कल्याणाची प्रार्थना आणि जय गजानन नावाचा जयघोष चालू आहे वारकऱ्यांमध्ये. जय गजानन, जय गजानन. मी नरेंद्र जोशी, वारकरी Dahanu. आजचा दिवस पाचवा. जय गजानन, जय गजानन, जय गजानन माऊली, जय गजानन.